कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष श्रीमान हनुमानजी जाधव, हिंगोली जिल्ह्याचे माजी महिला व बाल कल्याण सभापती साहेब श्री भानुदासरावजी जाधव, त्यानंतर उपसरपंच इडोळी श्रीयुत रामेश्वरजी टेकाळेजी, त्यानंतर ग्रामपंचायत सदस्य श्री विठ्ठलरावजी जाधव, इडोळी गावचे पोलीस पाटील माननीय श्री भिकाजीराव जाधव, तसेच शिवाजीराव टेकाळे शाळा व्यवस्थापन समिती सदस्य या सर्वांचे, तसेच माझे सहकारी माजी शिक्षक वृंद यांचे, तसेच सर्व आपल्या या ठिकाणी पहिल्यांदा दोन मॅडम होत्या, आता तीन झाल्या आहे ना, तिन्ही मॅडमचा आणि सर्वांचाच मी शब्दसुमनाने सर्वप्रथम आभार मानतो की आजच्या दिवशी निरोप समारंभ या ठिकाणी आयोजित केला जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इडोळी येथे आणि त्यानिमित्त आगतांचे स्वागत सुद्धा इडोळीच्या सहकाऱ्यांकडून करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये श्री कापसे सर, तरुण तडफदार व्यक्तिमत्व आणि हिंगोली तालुक्याचे आहे ना निवासी आणि तसेच तरुण तडफदार अशा मॅडम वाशिमचे ढोले मॅडम, जे की सामाजिक शास्त्र या विषयामध्ये पदवीधर आहेत आणि सर MSc math म्हणजे गणित विज्ञानमध्ये पदवीधर आहेत. तर निश्चितपणे दोन्ही जे सर आले आणि मॅडम आले ते आणि सर त्यांचा स्वागत याच्यासाठी की निश्चितपणे आपल्या इडोळी शाळेचा आता जो ग्राफ आहे तो अजून आलेख चढणार आहे आणि आपण मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळामध्ये जी कमाल करून दाखवली है ना, तर आपला हिंगोली तालुक्यातून प्रथम नंबर आला होता. तर त्या प्रकारचे कार्य संघटितरित्या आपल्याला इथून पुढं पण तुम्हाला करायचं आहे. माझं आता राहिलेले जे कार्य आहे इथून पुढं अध्यापनाचं आणि शैक्षणिक वाटचाल ही पारडी खुर्द, तालुका वसमत या ठिकाणी चालू झालेलं आहे. एक महिना झालं तिथं काम चालू झालेलं आहे. पारडी खुर्द हे त्या माझ्या गावचं नाव आहे. तर इथला शैक्षणिक प्रवास अतिशय आनंददायी होता.
आणि पहिल्यांदा नाराज होतो. अचानक शाळा सुरू झाली आणि आम्हाला जे 20 गावं होते कॉम्प्युटरमधले ते मिळाले नाही, तर मला माझ्यावर ठपका पडला विस्थापित म्हणून. मी झालो विस्थापित आणि विस्थापित झाल्यानंतर त्या शाळेला सोडून येऊ वाटेना. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डोनवाडा कुरुंदा CBS, तर तिथून पण येताना 5 जुलैपर्यंत मला तिथं ठेवलं आणि त्यानंतर 5 जुलैला आम्हाला सगळ्यांना अगेन्स्ट पोस्टिंग कुठलाही त्याच्यामध्ये रॅन्डम राऊंड झाला आणि माझं नशीब किती चांगलं, सारखी शाळा मिळाली. त्याच्यामध्ये गावकरी मंडळींनी सुद्धा मला खूप म्हणजे सांभाळून घेतलं. मी तब्बल 4 वर्ष अपडाऊन केलं बसमधून, परंतु मला कधी क्षीण आला नाही, कारण की एकदा शाळेत आलं की पूर्णपणे आपण विद्यार्थ्यासोबत राहतो आणि विद्यार्थी संख्या भरपूर असल्यामुळे विद्यार्थ्यामध्ये विद्यार्थी होऊन आम्ही राहिलो, मी राहिलो. आणि नंतर 2 वर्ष हिंगोलीमध्ये येऊन खोली करून राहिलो. तर अत्यंत सुंदर अशी ही शाळा मला नशिबाने भेटली आणि काही अंतर्गत काही अडचणी, घरची जबाबदारी यामुळे मी विनंती बदली आली होती, तर त्यामध्ये विनंती बदली केली तर मला या ठिकाणी पारडी खुर्द हे गाव मिळालेलं आहे. तर एकूण प्रवास होता 5 वर्ष 10 महिने, कधी गेला कळालं सुद्धा नाही आणि इतके चांगले मला शिक्षक वृंद मिळाले. सोबत राहणारे पुरी सर, लहान भावासारखे शामराव सर, राजेश्वर पवार सर जे की खूपच उपक्रमशील शिक्षक आहेत, है ना. आणि तसेच ज्येष्ठ शिक्षक श्री देवकर सर यांनी आम्हाला नेहमी मार्गदर्शन केले आणि आमचे शाळेचे जे मुख्याध्यापक आहेत, उच्च श्रेणी मुख्याध्यापक तथा केंद्रप्रमुख श्री आत्मारामजी जाधव सर यांनी तर वडिलांप्रमाणे माझ्या सर्व अडचणी समस्या समजून घेतल्या आणि नेहमी मला मदत केली. आणि आता सुद्धा की म्हणजे आत्मीयता. तर पुन्हा आपल्या पावसकर मॅडम असो, श्रीमती पवार मॅडम असो आणि यांनी सुद्धा मला नेहमी मार्गदर्शन केलं. आमची चर्चा चालायच्या विविध याच्या विषयावर, तर अडीअडचणीच्या वेळेस त्यांनी मला मदत केली, मार्गदर्शन केलं. आता जे नवीन स्टाफ आलेले आहेत, दोन शिक्षक, श्रीमती डोले मॅडम आणि श्री कापसे सर यांना मी पुढील त्यांच्या आयुष्यासाठी, त्यांच्या शैक्षणिक वाटचालीसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांनी आपल्या इडोळी शाळेचा जो ग्राफ आहे तो नेहमी उंच ठेवावा, उंचावत न्यावा. तालुक्यातच काय जिल्ह्यात आपल्या शाळेचे नाव कोरले जावे आणि आपल्या शाळेचे मुख्य वैशिष्ट्य मला असं अनुभवायला मिळालं की गावकरी मंडळी शाळेला गावाचा आधार असावा. ही जी उक्ती आहे, शाळेला गावाचा आधार असावा आणि गावाला शाळेचा अभिमान असावा, हे इथं 100% खात्रीशीर या ठिकाणी लागू पडते. आपल्या इडोळी गावामध्ये सर्व जे गावकरी, प्रतिष्ठित गावकरी मंडळी आहेत आणि सगळे शिक्षण प्रेमी आहेत, त्यांना शिक्षणाची आवड आहे, त्यांना त्याची जाणीव आहे. विद्यार्थी घडावा आणि पुढे जावा असे त्यांची मनोमनची इच्छा आहे. ते शिक्षक वृंदावर जास्तीचा दबाव न आणता ते आपल्या गावचं वलय इतकं आहे की आपोआपच इथं आल्या आल्या माणूस शिक्षक वृंद कोणता पण कामाला लागतो. तर कामाशिवाय इथं पर्याय नाही आणि काम करावंसं या ठिकाणी खूप वाटते, है ना. आणि विद्यार्थ्यांचं सांगायचं झालं तर विद्यार्थिनी अतिशय हुशार आहेत. विद्यार्थ्यांच्या मानानं, मुलांच्या मानानं इथले ज्या मुली होत्या त्या अतिशय हुशार होत्या. मुलं सुद्धा हुशारच असतात, परंतु थोडंसं त्यांचं लक्ष इकडं तिकडं जात असते, म्हणजे नाही? तर मुलांनी थोडस शिस्त जर अंगी बांधली तर निश्चितपणे कोणताही सर तुमचं सोनं केल्याशिवाय राहत नाही. विद्यार्थिनीने ना खूप है ना सहकार्य केलं आणि विद्यार्थ्यांनी खूप माझ्यावर प्रेम केलं आणि मी सुद्धा त्यांच्या अध्यापनावर, अध्ययनावर लक्ष ठेवलं आणि भविष्यात ते उंच शिखरावर जावं, काहीतरी चांगला माणूस ते बनावे आणि चांगले त्यांना जॉब लागाव्या, है ना. त्या कुठेही ते कोणत्या विषयात कच्च्या राहू नये यासाठी आम्ही इथल्या स्टाफ तर प्रयत्न करतो, शिवाय स्वतःहून जोपर्यंत आपण एखादी गोष्ट करणार नाही तर ती प्रेरणा देण्याचं कार्य आपले जे शिक्षक वृंद आहे ते नेहमीच करत असतात. आपल्यासारखा परिपाठ तिकडं मला अनुभवायला मिळत नाही, तर मला तिकडे जाऊन आता सुरू करावं लागेल. काय काय गोष्टी मी तिथं सुरू केलेल्या आहेत ना. तर परिपाठामध्ये सुद्धा अर्धी तयारी आपण अभ्यासाची करून घेतो. आता तर राजेश्वर पवार सर सारखे उपक्रमशील शिक्षक या ठिकाणी आपल्याला एक वर्ष झाले लाभलेले आहेत. त्यांचं सुद्धा आपण आजच्या दिवशी स्वागत करून घेतलेलं आहे. तर त्यांचे उपक्रम असो, स्वर्गीय काशीरामजी महाराज इडोळीकर बाल बचत बँक, आता तर कालच स्पर्धा परीक्षा आयोजन करण्यात आलं होतं. या आधी सुद्धा गेल्या वर्षी सुद्धा मुलांनी स्पर्धा परीक्षेमध्ये सहभाग नोंदवला आणि हे स्पर्धेच्या युगामध्ये टिकण्यासाठी आपल्याला स्पर्धा परीक्षेचा सामना करावा करावा लागेल, आहे की नाही? तर त्या बाबतीत आपण मुली जशा अभ्यास करतात आपल्या त्याप्रमाणे मुलं सुद्धा मन लावून मुलांनी सुद्धा अभ्यास केला पाहिजे, जेणेकरून आपली सुद्धा टक्केवारी वाढल्याशिवाय राहणार नाही. आणि इंग्रजीवर जास्त तुम्ही फोकस करा, इंग्रजी शब्दसाठा वगैरे भरपूर वाढवा, आहे की नाही? तर निश्चित तुम्हाला सुद्धा भावी आयुष्यासाठी, तुमच्या यशस्वी वाटचालीसाठी मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. माझं बोलण्याचं असं आहे की मी मध्येच भावनिक होतो आणि हे ना गंगा यमुना बाहेर पडतात, आहे की नाही? तर तेवढं माझ्यामध्ये ड्रॉबॅक आहे, त्याच्यावर मी आता प्रयत्न करायचो की न भावनिक होता आपल्याला सादर करता आलं पाहिजे भाषण सुद्धा. जसे आमच्या मुली पहा, अश्विनी रोडगे असो, शिंदे असो किंवा शुभांगी रामप्रसादजी टेकाळे असो आणि ऋतुजा रामदास जाधव असो, अशा कित्येक मुली, ऋतुजा केदार जाधव, अशा कित्येक मुली आपल्या शाळेत. पण मुलं पहा भाषणात भाग घेत नाही, तर इथून पुढं मुलांवर जास्त फोकस करणे आवश्यक आहे. त्यांना सुद्धा मी शुभेच्छा देतो. मुलांनी फक्त सर त्यांना पण शिकवणारच ना, शिकवतात, परंतु मुलं जे फोकस करायला पाहिजे है ना, लक्ष केंद्रित करायला पाहिजे, ते काय करत नाही. काय मग जे करतील त्याच्यात निश्चितपणे बदल घडून येणार आहे. तसं मुलीमध्ये बदल आपण निश्चितपणे दररोजच पाहत असतो. तर पूर्ण शाळेच्या वतीने वेळ तुम्ही सर्वांनी विचार करून आणि तारीख मला ठरवून या ठिकाणी बोलवलं आणि माझा यथोचित नंदगावला होतो, डोनवाडाला होतो आणि आता इकडून निरोप देत आहे. तर आतापर्यंत निरोप समारंभ माझा कधी आयोजित झाला नाही, तर प्रथमच आहे. शामराव सर आणि श्रीयुत मुख्याध्यापक श्री जाधव सर यांनी मला सातत्याने 10 दिवस झालं कॉलिंग चालू आहे, है ना? तर आणि शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष श्री श्री हनुमानजी जाधव यांनी सुद्धा मला अट टाकली आहे नाही, गळ टाकली की बाबा तुम्हाला यावंच लागेल, आहे ना? तर बांगर सर यांना सुद्धा यायचं होतं, परंतु त्यांच्या काही अडचणीमुळे ते येऊ शकले नाही. तर या आधीचे जे सर होते, सोनेकर सर, बांगर सर, ते सुद्धा उत्तम शिक्षक होते. त्यांचं पण अध्यापन फारच सुंदर होतं. त्याच्या आधीचा पण स्टाफ इथं चांगला होता आणि हे गावच असं आहे की इथं शिक्षकांना यावंच वाटते आणि अध्यापनात रममाण ते होता, है ना? अध्यापनात रममाण होतात, विद्यार्थ्यासोबत राहतात. 4 वाजेपर्यंत, सकाळी आल्यापासून 4 वाजेपर्यंत कधी टाइम निघून जातो कळत सुद्धा आता मी गेलोय त्या शाळेत, परंतु महिना झाला मला तेवढं करमत नाही, आहे की नाही? तर त्याच्यासाठी मी युट्यूबला म्हणा भले मोठे व्हिडिओ काढून ठेवलेले, ते माझी आठवण आहे, है ना? तर इथं जसं मी कार्य केलं, आता इथं माझं कार्य हे 100% झालं न झालं ते आउटपुटवर अवलंबून असते, है ना? तर मुलं पुढे चालून काय बनले याच्यावरती अवलंबून असते. तर तसंच कार्य त्या ठिकाणी मी करण्याचा प्रयत्न करत आहे. तिथली जी रीत आहे ती थोडीशी वेगळी आहे, तर त्या रीतीनुसार आपल्याला जावं लागते, आहे की नाही? आणि आपलं त्याच्यामध्ये काय ऍड करावं लागतं. तर निश्चितपणे ती पण शाळा चांगली आहे, परंतु तिथं काय भरपूर अजून काही करणं बाकी आहे ना? तर सर्व सन्माननीय प्रतिष्ठित गावकरी मंडळींनी आणि शिक्षक वृंदांनी तसेच मॅडम सर्व यांनी माझा जो यथोचित निरोप समारंभ आयोजित केला आणि मला निरोप दिला आणि विविध त्यांचे अनुभव सांगितले, माझ्याविषयी अनुभव कथन त्यांनी केलं आणि मला खूप छान वाटलं. विद्यार्थ्यांनी सुद्धा अनुभव कथन सांगलं. आता काही जणांना सांगता येते, काही जण मनातच ठेवतात, है ना? तर काही जणांना असं एक्सप्रेस करता येणं ही कला, एक्सप्रेस प्रत्येकाला करता येत, म्हणजे ते काय आपल्यावर प्रेम करत नाही का? करते, परंतु त्याला एक्सप्रेस करता येत नसते. कोणाला एक्सप्रेस करता येते, कोणाला नाही. तर सर्वांचं मी आभार मानतो. सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी थांबले आणि खूप मला खूपच प्रेम दिलं, 6 वर्ष खूप प्रेम दिलं आणि त्यांचे सुद्धा मी आभार मानतो. तुम्ही आशीर्वाद पण देतो की तुम्ही खूप मोठे माणूस बनावा. लक्षात तुम्हाला सुद्धा जे काही तुम्ही इच्छा बाळगली ते पूर्ण तुमची. तर शेवटी निरोप घेताना तर सर्वांचे मी पुनश्च एकदा खूप खूप धन्यवाद मानतो. गावकरी मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिली आणि सन्मान केला तो त्याबद्दल धन्यवाद.